आज बऱ्या तुम्ही सगळ्या इंग्लिश पाल्यांच्या येण्या शिवून ठेवल्या, म्हणजे येणून ठेवल्या. त्या दिवशी मला अख्खा मार्केट फिरायला लावला हिनी मावशीनी, कोणीच दिला नाही.
काय रे बने, काय करायला इथले?
इज्जत घालवतो माझी.
काय करायला काय घेतलं तुम्ही पन्या?
चड्डी पण विसरलो घरी काढून ठेवलेली, टी शर्ट पण विसरलो घरी काढून ठेवलेली.
या काय बस शूटच्या नावात
नवीन चड्डी घेतले ना, डायरेक्ट पॅन्ट घालून आले, कारण की इथे कोणी लेडीज बिडीज असली तर त्या बरा नाही वाटत चेंज करायला.
हे बघ, फर्स्ट टाइम बसले, फर्स्ट टाइम.
हे मी नाही आलं भाई, माझी आवडायट झाली, मी कापता इकडं.
रुमाल बांधायला बी माणूस बोलवले.
तयारी झाली फोन करा म्हणा.
रुमाल बांधायला माणूस बघा, ऑटो व्ह्यू.
किती वेळ लागेल?
वेट.
ठीक आहे, चालेल.
अरे कमी भर.
आधीच भरले पाणी.
व्हेरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या सर्वांचा. कशी आहेत मंडळी, बरी आहेत का नाही? तर बरी असली पाहिजे. तर चला, जय शिवराय. आजचा ब्लॉग इथे स्टार्ट करूया. मस्त ब्लॉग स्टार्ट केला. इकडे मंडळी आलेली आहे क्रेडिट घ्यायला. माझा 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 क्रेडिट हे घेणार आहे आज. तुम्ही आज ब्लॉग चालवणार आहे ना? नाही चालवणार मग?
आम्हाला येत नाही.
पलवणार पलवणार ना? तर चला गाईज, आज आम्ही मस्तपैकी चाललोय कुठे? शूट करायला चाललोय आंबिवली, आटाली, कोळीवाडा तिकडे नाही दिवं. तर त्याच्या पहिले जायचं आहे परत फुल मार्केटला. म्हणजे काय गरज लागली तर फुल मार्केटला जा, नसेल गरज लागली तर कालचाच सामान वापरेल. तर जायचं आहे परत शूटला. तर चला, कालचा ब्लॉग बघितला असेल आणि आवडला असेल तर जा तिकडे न लाईक करा आणि आजच्या चॅनल, सॉरी, आजच्या ब्लॉगला पण जरा लाईक करा. आणि चला आता आम्ही निघणार थोड्याच वेळात. आईने तिकडे पसारा काढलाय, सगळा पसारा अजून तसाच आहे तसाच आहे. मग खूप खूप आहे. तर चला, आणि विषय असा आहे, कसा आहे विषय, कसा आहे? मामा आलता, बाबा आलता सकाळी सकाळी मस्तपैकी. मामाना बाबा आलता, नाश्ता बिष्टा केला आम्ही, कटलेट बनवलं होतं माझ्या बायकोनी मस्तपैकी. तर चला आम्ही निघतो आता. ओके गायस, तर चला आता आम्ही निघालेलो आहे मस्तपैकी सगळी मंडळी घेऊन शूटला. तर तुम्ही पण जावा, लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
शेअर.
शेअर पण करा. हां, आठवण दिली बरी झाली. चला आम्ही चालल्या शूटला, तुम्ही पण या. ए मावशी, बरी आहे का? अरे काय तू. ओके, तर आता इकडे येणी घ्यायला आल्या का? त्या दिवशी मावशीने मला पक्का लुटवला. कधी परवाच ना जाम लुटवला, जाम पैसे घेतले. आज जरा कमी घ्यायला सांगता तिला. आज पैसे नाही ना, माझ्या गाडीची टायराची चारी टायरची हवा बी गेली, तर जरा पैसे नाही ना, त्यान बी हवा भरायची. येणी घ्यायला आल्या. दे ती येणी दाखव मावशी, कशी आहे ते इंग्लिश पाल्याची. हा, आम्हाला गावठी नको, इंग्लिश पाला दे.
आणि या यो पाकिट 10 रुपयाला का?
20 रुपये.
अरे काय मावशी, 100चे एक येणी दिली म्हणून काय तू आवरी लुटवतो, जरा कमी आहे ना पैसे.
कशाला लुटू रे बाबा, आहे का नाही?
एकच का बस?
हे बोल.
50 दे. अजून.
एकच बस तुला.
ते करत राहा धर.
चांगली आहे का नाही? ताजी आहे का ती?
ताजी आहे.
काय फुला हसत नाही ती, लढतान काही.
आताच बनवून आणले.
हा काय बाजूला बनवायला लावले का काम?
हे बघ, हे बघ, कारीगर आहे बघ.
हा काय, वा, व्हेरी नाईस. नाही भारी ना? लाईक कर, फॉलो कर, thank you. <laughs> तुझा ब्लॉग टाकला नाही, आज टाकीन तुझी व्हिडिओ. फेमस तर आहे ती, मार्केट बोलला तर ती फेमस. तर आज येणे घ्यायला आल्या, हिलाच घेऊन आल्या. हिला काय कालची येण्या पटल्या नाही, तर आज हिलाच घेऊन आल्या. मग घे बाबा, चांगली घे. 60 रुपयाला एक, 100ला दोन. अरे तुला काय थोडीशी मावशी, 60 रुपयाला एक.
100ला दोन देते, घे ना बाबा.
तेव्हा फेकून दिल्या, गुलाबांच्या पाकल्या दिल्या म्हणा येणून.
बघ, फेकून दिले.
काय मावशी.
आता बनवले मी.
लय बेकार. आज बऱ्या तुम्ही सगळ्या इंग्लिश पाल्यांच्या येण्या शिवून ठेवल्या, म्हणजे येणून ठेवल्या. त्या दिवशी मला अख्खा मार्केट फिरायला लावला हिनी मावशीनी, कोणीच दिला नाही.
हो, त्या दिवशी नव्हता. हे घे.
थोडासा दे, माझ्याजवळ आहे पण तो सुकले.
देते रे बाबा.
थोडासा टाक खोसाला मावशी.
हे घे, हे बघ.
अरे आवरा आवरा, खपल ना, खपल का तो?
एवढा दे बाबा, दादा घे.
दादा नको देवा. चला निघू, चला घरी. पैसे पाहिजे.
पैसे तर द्या.
मोगऱ्याचा गजरा घेते का?
कसे ते घेतले ना दोन.
गुलाबाचा होल का आखी गुलाबाच?
मग ते मग व्हाईट कलर पण लावतो.
हा मग मी तेच सांगता, मध्ये व्हाईट कलरचा गजरा लाव.
असं झाले, खराब झाले.
कमल 50 का एक है. किती दे?
50चा एक. ती आवरा मोठा देतो ना, तू बारका.
20 रुपये, 50ची तीन, 50ची तीन.
ती बघ, ती मावशी कुठे गेली? ती नाही, ती वेगळी आहे.
हे घे.
काराच आहे, कारच असेल तर ये ना.
घ्या. 10-10 रुपये घ्या.
अरे गजरा जरा नीट द्या का, पहिले सांगता हो.
अरे बाबा, चांगले दिले.
लुटू नको, पुरला पण पाहिजे. अरे जा मावशी, हे बघ तिथं ती मावशी कुठली तरी बसली होती, तिने 50 रुपयाचा आवरा मोठा गजरा दिलता.
कोण नाही.
तू लाजू नको, ये लाजू नको. शेटपकी लाजतंय. हे घेतलं का? काय घेतलं बघू आपल्याला? घेतला का? ओके, लाईक करा, फॉलो करा. <laughs> मावशी किती कवरे रुपये झाले?
350.
350. अरे मावशी.
हे बघ, 50 रुपयाचे.
देवा नको ना, आवरं पैसे नको ना मागू मावशी, तू काय लय हसतोस का इकडं?
नको ना आवड पैसे नको ना मागू.
350.
आणि छोटे छोटे आहेत ते.
नाही ना, 50ला चार दिले नाही, 50ला तीनच आहे, तुम्हाला चार जास्ती.
मी काय बोलता, याच्याने एक टाक ना मग. असा काय तिकडं आवरं मोठं दिलं ना घालण्या. ती मावशी बी काय बसली नाही.
अरे ते तर असं दाखवते तेवढा आणि देते बारीक.
तर तसं पण नाही, तसं छोटं.
मावशीने जाम पैसे घेतले. नको ना आवरं पैसे नको ना घेऊ.
जास्ती नाही घेते, कमी दिले घेत नाही.
हे घे. आई शपथ, 20ची नोट निघली, 200ची नोट निघली, शपथ 500ची नोट निघली.
अरे बापरे. 500ची नोट दे, मग 150 तुला परत देते.
एक काम कर, ही घे चल 500ची नोट, 200 रुपये रिटर्न दे इमानदारीने. तू आपली आहे ना?
हा, इमानदारी इमानदारी घे, आहे की नाही?
अरे भाग्य, तुला तेल लावलंय तिथं यायचं.
बाबा तेल लावले, आता वांद होती तिचं.
हे घे.
मावशी I love you. 200 रुपये रिटर्न दिलंस. जाऊ मग आता.
हा, मग काय इकडं उभा राहणार?
टाटा आता सगळ्यांना टाटा बोल, टाटा कर लवकर. फोन येतं
इकडं इकडं उभा राहणार काय?
नाही, इथं उभं राहिलं तर कंदाली होईल. जायला शूटला जायचंय. ओके गाईस, तर आम्ही इकडे आलेलो आहे, पोचलेलो आहे आता. सातबारा सगळा इकडे रचलेला आहे, मांडलेला आहे सगळा. जितेश पाटील यांच्या घरी. जितेशचं नाव घेऊन इज्जत झाले केतन दादाची. केतन दादाच्या घरी आले आम्ही.
खास मित्र तो आहे ना, मी तर.
चला, आम्ही इथं मस्तपैकी बसलेलो आहे. आईने नाश्ता विष्टा दिलेला आहे. आता सफरचंद खाता, पण कटलेट खाऊन आल्या, भूक नाही. खायचं काम करू. ॲपल सेहत के लिए अच्छा होता है म्हणून मी ॲपल घेतले. तर चला आता तयारी बियारी करू इकडे आणि मग भेटू कल्टी तिकडे बंदरावर.
ट्रॅडिशनल डायलॉग. ए सान्यांचा डायलॉग तो.
काय रे बने, काय करायला इथले?
तू इज्जत घालवतो माझी.
काय करायला काय घेतलं तुम्ही?
या, मी आता फाउंडेशन थापायला घेतले. काल जो शूट झाला ना तिकडे मी जाम टॅन झाल्यावर काला पडल्यावर. आता मी होता जरासा गोरा. थांब ना, तू इज्जत नको ना घालू माझी.
आला तर मनाव घेतलं रे बाबा तुम्ही आज भावा.
नाही म्हणावं नाही, दोन फोटो तरी चांगला आलं पाहिजे, पण गोरा आलं पाहिजे. कसा नुसता फिल्टर लावून मतलब नाही, यो नॅचरल फिल्टर आहे.
हा. अरे पण पोरी मनाव घेतले ना ते, तुम्ही मनाव घेतले काय फाउंडेशनचा?
हे लावायला पाहिजे ना. पोरी कसा लावतात तर पोरावी पण फाउंडेशन नाही रे यार. ज्या लावलेलं आहे ना पावडर, चेहरा साफ करतो मी. गवले हो ओला यो.
खरंच का?
हा मग फाउंडेशन बिउंडेशन मी कवा लावलं नाही रे, ते मला माहिती नाही. मी आता हे साफ करता, पण याच्यानं साफ करताना मध्ये नको ना. अरे देवा, तुम्ही वाटतं माझी घेतले. माझा मोबाईल कोणत्या जित्या आहे का? तुम्ही जोरच घेतले रे. हो बोल ना, ब्लॉग चालू आहे ना.
का रे बन्या?
चड्डी चड्डी पण विसरलो घरी काढून ठेवलेली, टी शर्ट पण विसरलो घरी काढून ठेवलेली. मी नवीन नवीन चड्डी घेतले ना, डायरेक्ट पॅन्ट घालून आले, कारण की इथे कोणी लेडीज बिडीज असली तर ते बरं नाही वाटत चेंज करायला.
या काय पण शूटच्या नावात?
That's why I am coming like that.
बरोबर आहे, चल.
तर अशा प्रकारे आम्ही नदीवर आलेलो आहे. सर्व भावाचा शूट आहे. भावा पुरा पुरा.
कसला शूट? अरे मी चालल्या मासा पकडायला.
कंचा मासा पकडायला आले? कतल्या का पाला मासा?
नाही, पोरस का फोरस को बोलता का?
अरे पोरस नाही, पाला मासा.
भेंडी निघत नाही घेतलं चांगली.
भावा यो कंच्या प्रकारचा गावला आहे पण. अरे याच्या वाजता आणि गावलं कशावर माहिती आहे का भावा? या दिसला पाहिजे.
नको, काहीच नाही होणार, काहीच नाही होणार. होडी थोडीफार येईल.
मी काय म्हणतो, होडीमध्ये काढायचं आहे का?
हा, होडीमध्ये बी काढू आपण व्हिडिओ.
ए दादा, होरी नीट चालवा का,
होडी आणू ना
कंची मोठीवाली.
नाही तर लफरी नको व्हायला. आम्ही आले आता होरी इकडं मस्त पैकी.
ठीक आहे, त्याच्यामध्ये झाला नाही ना.
ए बाबा बाबा बाबा, ए वाकू नको रे तू.
सागर काय रे?
अरे या लावायला घेतले.
अरे वार्निंग लावला.
वॉर्निंग टाइम आहे ना आता. आता या चालू होईल ना.
काय होतं त्या वॉर्निंग लावून?
मास
जेवढा मासा आतमध्ये गेला तेवढा
नाही उतरलो असतो ना पण खाली यायला आलो असतो ना तेवढं चालत तिकडे.
तेवढा त्यांचा.
भरती वरती उचलायला लागते ती.
काय रे सागर?
बाई मस्त रे.
अरे माझी पाठी.
बाई
ए ए
काही नाही.
अरे अख्ख्या नदीचा मासा तर जमा होता, त्याच्या आवरी मोठे आणले तुम्ही.
ए ए थांबा का, ए जरा असती रे, ए धावू नको ना तू.
नांकरवाल्याला मागे टाकशील आता तू.
तू पहिल्यांदा बसले होडी?
त्याने नांकरवाल्याला मागे टाकशील तू आता.
अरे फर्स्ट टाइम होरीन बसले आहो, पलटी नाही व्हायची ना?
नाही, काहीच नाही.
नाही नाही,
व्हिडिओ कुठे काढायचे?
नांकरवाल्याला मागे टाकशील तू.
जा नाही तिकडं जाऊ.
यातल्या कोण आहे रे?
जायला साई बरोबर रे.
इकडे पण गाई शूट चालू आहे होरीन.
इकडे गावामध्ये एवढी गर्दी आहे, तिला आतमध्ये जमला असा घेत
कुठं
मग मग सांगता गावात,
आखी लाईन आहे बघ.
कुठं?
गावात लाईन आमच्या गावात
अरे मग तिकडेच सांगता, तिकडेच आहे त्यांनी नेले मॅगीनी.
तिकडे लाईन आहे. हा, मग त्या कोण तिकडच नेले जा सुकू
अरे तिकडे गेलो.
तिकडे मोठा शूट आहे ना, म्हणजे मोठ्या वर आहेत काय?
नाही, असंच आहे.
सेम सेम एवढंच आहे तिकडे बी, काय इकडं ना सेम आहे.
हे तिथं जाऊ आपण, त्या याच्या इथं जाऊ, तिथं कोण नसेल.
तिथंच जाऊ चल ना कुठं तरी.
हा, तिथं कारू शूटला ले या तिला बी आपण तिथं व्हिडिओ मस्त येते.
ए भावा
माझी गाण फाटली इथं.
काही नाही, गाण फाटले ती आहे ना, ती बी हे बघ,
ती यारवल.
मधी काढू ना मधी.
ये
फर्स्ट टाइम बसले, फर्स्ट टाइम.
ये मी नाही आले भाई, माझी आवड झाली, मी कापता इकडं.
ही आपली दुसरी होडी आहे.
या भाई
बघा बघा गाईस कसा साई साई भाऊ आमचे.
साई भाऊ कसा या मारता फलती. साई भाऊ फलती मारता येतं का?
नवीन माणसाला आणले ऑगी.
याची इथं फाटले गाईच, काय सांगू आता.
फाटले तर चड्डी बी फाटले, तसं विषय की आणले मी नवी, पण भाई आवड आहे इकडे तिकडे लावांट ते होती.
चड्डी बी हाफ चड्डी वाले.
गणेश भुमरे बोल ना गणेश.
अरे तिथं पाणी बघ किती दिसत.
हा
रुमाल बांधायला बी माणूस बोलवले.
बाय, ते तयारी झाली फोन करा म्हणा.
रुमाल बांधायला माणूस बघा.
हा मग मी येईन घ्यायला.
किती Time लागेल तरी पण अंदाजे?
Auto view.
किती वेळ लागेल? वेळ ठीक आहे, चालेल.
अरे कमी भर. अरे हे बघ आली.
आधीच भरले पाणी.
आमचे पाठीशी.
हे धंद रे यांचं, हे धंदा यांचं.
काय मोकळ काय करतो इथं दखल तिकडे का जायची गरज आहे?
अरे मला वाटतं दगड आहे.
राहिला शूट, राहिला शूट,
हे नाही आता कोणी वाटत
<laughs> राहिला शूट.
हे पुरी मारताना करायला लागेल.
हा मार मार बुरी मार, मार एक मस्त केसा विसा हे कर आता.
त्याला त्यात पाहिजे होता तेव्हा भिजता ना.
थांब हेपल्या
चाल इकडे चाल.
घे जा भीज उरी मार, एक बुरी मार.
नाही जायचो खाले
म्हणजे तुला पावता नाही हे रे कोहली, हे कोहली पावता नाही याला.
हे तर पण जायला दम लागतो नको. टेक घेतली वाटते पडताना.
ऑक्टोपस, ये ऑक्टोपस
काय
हे घे टॉस मारा.
हे भाई फोटोची कसर बघा, एका फोटोसाठी एवढी मेहनत लागते.
एक काम करू, नंतर घरा फोटो काढू आपण.
घरात ना लाईटवर लय डेंजर सीन.
पकड तिला.
चला PS आलेली आहे, चला.
चला.
ओके गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे मस्तपैकी इकडे घरी शूट वगैरे करून, पण थोडा लेट झाला, जास्त क्लिक करायला भेटलेले नाही आहे. तर आमची मॅडम पण नाराज आहे, माझी नागपीन नाराज आहे जाम ना, आई पण नाराज आहे, बोलतं लवकर नाही आला. <laughs> ताईनी वहिनीनी, सॉरी वहिनीनी वडापावची सोय केली टाकून बनल्या. <laughs> शूट चांगलं झालं का तुम्हाला? कसं म्हणजे आवडलं का मेकअप?
हा लेट झाला खूप.
<laughs> लेट झाला.
कोणाच्या मुलं लेट झाला का?
ओके गाईस, चला शूट वगैरे झालेला आहे, संपलेला आहे ना. आम्ही आलेलो आहे इकडे जितेंच्या घरून इकडे आता ताईंच्या घरी. या ताईंच्या घरी, ताई पण मेकअप आर्टिस्ट आहे, मेकअप आर्टिस्टची जोडी जमलेली आहे तिकडे, जी कधी जमत नाही ती इकडे जमले. <laughs> आमची भाग्या पण वैतागले, वेद पण मस्त पैकी ताव मारतं. आम्ही खाता आता इकडे सोय केले चिवरा बिवरा आणि त्याच्यानं काय माहिती आहे का, गरम पाणी आहे. चला तुम्ही पण जावा, लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys.
ना आईस्क्रीमला काय होतं घे, त्यासाठी थंडा नाही दिलं.
खातच नाही आम्ही थंडा जास्त, पण आम्ही आईस्क्रीम खातो पण थंडा नाही पित. आता काय चालतं, घे आता, खा आता.
घे घे आता, पहिल्यांदा आली तू.
पहिल्यांदा आले, पिस्ता कलर घातले म्हणून पिस्ता कलरचे आईस्क्रीम पण दिले.
ए तू बस इथे तर, मी इथं बसते की काकाजवळ
ताईनी नुसती सोयच सोय करायला लावले.
अरे
तर चला
आईस्क्रीम घे.
अजून तर काहीच नाही तुझी सोय झाली.
का रे, तू नाही घेत?
आंटी तुला पुरा असं या करी.
अरे घे, सर्दीला मार, टाटा बाय बाय कर. लाईक करा, फॉलो करा, खाता आईस्क्रीम. तुम्ही पण बोलत असेल किती वेळा लाईक ना फॉलो करायला सांगता, बोर झालो, मग जाऊन करा ना.
नाही गेली ती, खराब झाली.
क्रॅक झाली ती.
वेल्डिंग करायला वेल्डिंग. तू बी ब्लॉग चालू कर.
वेल्डिंग करायला लागेल, मी तोडली आता सीधा वेल्डिंग वाल्याजवळ जायला लागेल आम्हाला.
नथनी वेल्डिंग करायची.
या ना आता काय दाखवत
वेडिंग कशी करतो?
हे वहिनीच लागेल ना यांची.
गल तुटला बहिणी, गल तुटला माझ्याला.
ते पुरं खुश असतील वहिनी नवीन घराला.
अरे बेस ना मुका.
ये ना पोरांना सांगतात.
आणि गाईज फायनली आम्ही आलेलो आहे आता इकडं वेदला ना भाग्याला सोडून आल्या. तर हिला टिकली टिकले पाहिजे.
साईज नाही.
ही शॅम्पूसाठी 3 दिवस झाले हिने डोका केसा दाबलं नाही.
आज दिलं नसतं तर घरात घेतलं नसतं.
हा काय आज दिली नसती घरात नसता घेतला बोलतो. अरे बाबा हिलाच घरी नेऊन सोडली असती मी. चला फायनली भेटले, खुश ना आता? आता आयुष्यात काहीच लागणार नाही ना?
वा, खूप काय लागेल त्याला त्याच्या स्वरूपात
खूप काय लागेल. चल मग टिकली नाही का भेटणार मग? इकडं आल्या इकडं बाबा या चालू झाला हिचा. या ओके चाललो आता निघतो. चला बिल नाही का द्यायचा? चालले कुठं? पैसे कोण देईल?
तुम्ही
हो देवा. चला पेमेंट करता निघता.
विसरले.
ओके फायनली पोचल्या हो न. जाम कंटाळा पण आलेला आहे. काय का थकलेस का? एवढा सातबारा घेऊन आले काय आहे?
ओटी ओटी.
गोट्यात ओट्यात का साऱ्या भेटल्या नव्हतं? दाखव काय काय आहे
आता ते पण दाखव.
मग, दाखवा जा काय काय दिले. मस्त काय तुझी मजा आहे ग साऱ्या ना साऱ्या. नारळ नारळ
नारळ पण दाखव.
अरे नारळ आपल्याला आता खीरबीर बनवायला होल ना.
नारळ तर सगळं आम्ही एवढं नारळ पोहोचू.
मस्त आहे काम 25 आहे. असा सगळीकडे फिरायचा मस्तपैकी, मना खर्च नाही साऱ्यांचा.
आता ब्लाऊज शिवायला
पैसे द्यायचं काय घरान टेलर आपल्या.
आई टोकले.
तर चला मस्तपैकी शेटची ओटी भरलेली आहे न. मला शेट बोलला की त्या दोन्ही काकूंचा, म्हणजे आता ती काय बोलायला त्या माहिती नाही, मी तर आईच बोललो. मग ती पण आईच बोलत होती तिकडं. पण जाम बोलतो, स्वभाव भारी आहे असा सगळ्या गोष्टी. आगरी कोल्यांचा आमचा असंच असतं. यांना काय माहिती आहे लाल आहे ना, नाही माहिती ना. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही जा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. ज्याने कोणी नसेल केला चॅनलला सबस्क्राईब त्यांनी जाऊन करा चॅनलला सबस्क्राईब. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Love you.